हाय माव.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथं आम्ही सगळेजण आता आतुरतेनं वाट बघतोय ती म्हणजे माझी प्रिय मैत्रीण म्हणावं तिला का छोटी बहीण समजावं की आहोंची गोड अशी छोटीशी बहीण. कोणत्याही नात्यात ओवलं ना अगदी त्या नात्यामध्ये सहज ओवली जाणारी अशी यूट्यूबमुळं मला एक गोड मैत्रीण मिळाली. खरं सांगायचं तर तिच्यासाठी माझ्या शब्दकोशामध्ये ना शब्द अपुरे पडतील अशी ही माझी गोड मैत्रीण आहे. तुम्हाला आता समजेलच की ती मैत्रीण कोण आहे ते. आणि तिच्यासाठी उदाहरण द्यायचंच म्हटलं तर मला माहीत नाही की तिला हे साजेसं उदाहरण आहे की नाही. थर्मामीटरमधला पारा जसा कोणत्याही आकाराच्या वस्तूत ओतला की तसा आकार घेतो, अशी आकार प्रत्येक नात्यासाठी घेऊन ढळणारी, साखरेप्रमाणे प्रत्येक गोष्ट मिसळून ती गोष्ट गोड बनवणारी अशी प्रिय मैत्रीण जी मला भेटली तीच इथं आली आहे आता. तिचं नाव आहे पल्लवी. तर तुम्ही बघू शकता.
नाही, नाही, ती एक ठिकाणी इकडे बाजूला तिथे रस्ता बंद झाला.
सापडले ना लगेच.
पण माघारी घेतलं.
दादानी मला व्हिडिओ काढाय हात उभा केलंय, माझी घे. मी म्हणलं मी
या बरं, या आत या, आत या, आत या.
इथं आता तुम्ही बघू शकता की माझ्यापेक्षाही आहो जास्त खुश होते, कारण त्यांना एक निस्वार्थपणे प्रेम करणारी बहीण मिळाली होती, म्हणून त्यांना खूप आतुरता होती की माझ्यापेक्षाही जास्त असं म्हटलं तरी चालेल की तिच्या येण्याची. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही इथं बघूच शकता. आणि पल्लवीचंही आमच्यावरचं प्रेम तुम्हाला आता या गाडीतल्या पिशव्या काढताना दिसूनच येईल. येताना एवढं सगळं ती घेऊन आले होते, तुम्हाला पुढं जाऊन बघायलाच भेटेल. पल्लवीच्या स्वभावाबद्दल थोडंसं बोलायचं म्हटलं, मृदुता व सामर्थ्य यांचा सुंदर संगम म्हणजे पल्लवी आहे, जिच्यामुळं किंवा जिच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की अजून पण या जगात निस्वार्थ प्रेम करणारी मनं आहेत म्हणून अशी पल्लवी आहे. बसली होय चिंगी इथं.
मग काय असे व्हिडिओ.
बघितली चिंगी. हा
चिंगी मिंगी आहे काय?
खरं सांगायचं तर पल्लवीचं आमच्या आयुष्यात येण्यामुळं निस्वार्थपणे प्रेम करणारा सचिनदादासारखा मोठा भाऊ आहोंनाही आणि मलाही मिळालेला आहे. म्हणजे पल्लवीच्या येण्यामुळं अगदी कितीदा मला सांगावं हे समजत नाही की अगदी तिच्या येण्यानं आमच्या आयुष्यातल्या ज्या ज्या नात्यांची कमतरता वाटत होती ना, ती सगळी नाती तिच्या पायगुणाने आमच्या आयुष्यातली पूर्ण झालेली आहेत. यूट्यूबमुळं मला जर कोणी विचारलं ना तर काय मिळालं, तर सगळ्या नात्यांना भरून उरणारी अशी गोड माझी मैत्रीण मला मिळालेली आहे. ए असता गाडीत बसून येतो म्हणाल परत ती लड्डू तुमच्या घरी न्या की अगं
नको, थांब, मी नाही इथंच ठेवते.
रानात ही किती फिरायला जागा आहे त्याला.
हा मग काय, पळून जाते तू, माया करत नाही त्याची म्हणून ती पळून जातोय.
अरे शाळा बुडवली ना आज.
एक दिवस सुट्टी.
बघ की दादाने गिफ्ट आणलं तुझ्यासाठी.
होय, नव्हतंच बडीशेपचं भांड.
मला काही दुसरा पर्स भेटला नाही, त्याच्यामुळे मी डीमार्ट मधून येताना घेऊन आले दोघींना दोन. म्हणजे मी अगं नाही, काय झालं मला म्हणजे सॅकमध्ये आता कॉलेजला हायस्कूलला जातात ना, तर पाऊचमध्ये ठेवता येईल अशा पर्स मला घ्यायच्या होत्या, भेटल्याच नाहीत मला.
काय कशाला एवढं खर्चत बसली. हा हा हा. आजच बडीशेपचं उद्घाटन चारून ह्यांना करू त्याच्यात भरून.
<laughs> छान आहे, बघू.
छान आहे की नाही?
हा.
ठेव ठेव. हे तुझ्या मोगऱ्याच्या काड्या येता येता गाडीत छाटून टाकून आले.
<laughs>
काय काय आठवण करून तर आणले.
हे राहू दे, गोसावाळी दोन तीनच घावली. हे तुला शेवग्याचे बी दिलेत आत्तीने,
मम्मी.
त्यात मोसंबी आहे खाली.
गोसावळ्याचं भजी लय आवडतात.
मग काय म्हणून तू घेऊन आले ना. आणि हे तुम्हा सगळ्यांसाठी मी बनवून घेऊन आले.
आणि तिळाच्या पोळ्या ना, आणि काय म्हणली माहितीये का ती, मग तुला सांगायचं नव्हतं का मला तिळाच्या पोळ्या आणि शेंगदाण्याचा लाडू आवडते तर म्हणून.
हा, तुझा फोन आलता ना? नाही, तुझा फोन आला तेव्हा मी तीच बनवत होती, पण मी सांगितलं नाही बनवते म्हणून तुला.
मी म्हणलं अगं बेबगुची खरं मला एवढ्यात ना तुम्हा दोघीला काय आवडतं तीच विसरून गेलंय ग. तर ही काय म्हणती, सांगायचं शेंगदाण्याचं लाडू आणि तिळाच्या पोळ्या.
हा हा.
इथं आता तुम्ही बघितलंच असेल, डब्बा भरून तिळाच्या पोळ्या पल्लवी घेऊन आलते. आणि 2 दिवसापूर्वी तिचा फोन आलता की मुलींना काय आवडतं म्हणून, आणि मला सुचलंच नव्हतं की तिला काय सांगावं ते. शेंगदाण्याचं
हे ज्वेलरी बॉक्स आणलाय तुला, म्हणजे सगळेजण वापरा.
नाही नाही तसलं नाही, ज्याची त्याची वाटणी, ज्याला दिलंय त्यानंच वापरणार.
अगं येताना ऑन the spot झालं ना. हा, हे पण तुझ्यासाठी दादाने घेतलं. हा, हे तुम्हाला दोघींना आणलंय. त्याची बघत होती ना वॉलेट तिथं, म्हणजे आपली छोटी नसते ती का, आता तुम्हाला कॉलेजला हायस्कूलला येते म्हणून, पण भेटलंच नाही तिथं, नव्हतं डीमार्ट मध्ये.
छान आहे, आवडली.
हा, होय का?
अशी नव्हतीच बॅग.
माणसं चार झाली इकडे सहा झाल्या.
मी काल अगं डिनर सेट बघत होतो.
प्रत्येकाला एक एक गॅस देणार आहे, आपापलं करा म्हणणार. इथं आता आमचं कॉफी वगैरे घेऊन झालं आणि पल्लवीनं आणलेले मुलींसाठी आणि सचिन दादांनी घेतलेले माझ्यासाठीचे गिफ्ट आम्ही इथं बघत होतो. आणि त्याचबरोबर आमची खूप चेष्टा मस्करी अशा गोष्टी चालू होत्या. खरं तर आमची ओळख ही 1.25 ते 1.5 वर्षाची, परंतु आणि समक्ष भेट ही दुसरी असेल. कारण तुम्ही जर एक 20 दिवसापूर्वीचा vlog बघितला असेल तर पल्लवीच्या घरी मीही गेली होते आणि जेव्हा तिच्याकडे जाऊन आले होते तेव्हापासून आम्हाला सगळ्यांना तिची आमच्या घरी येण्याची आतुरता लागली होती. खरं तर हे घर आमचं म्हणण्यापेक्षा आता पल्लवीचंही हक्काचं माहेर झालेलं आहे. आणि एवढं घट्ट नातं कधी झालं हे समजलंही नाही. अगदी तुम्हाला आमच्याकडे बघून वाटत असेल की आम्ही समक्ष दोनदाच भेटलोय म्हणून. आणि खरं देवावरती विश्वास असला पाहिजे. ज्यावेळेस आपलं कर्म आपण चांगलं करत असतो ना, त्यावेळेस अशी निस्वार्थ आणि मोकळ्या मनाने प्रेम करणारी माणसं आणि सगळ्या नात्यांना भरून पुरून उरणारी अशी एक का होईना व्यक्ती आपल्या आयुष्यात देव पाठवतच असतो. आणि माझ्या आयुष्यात तर असं कोण आलं असेल तर ती आहे पल्लवी.
बाई किती जोड आहे अगं ही, कशाला एवढं खर्च करत बसली ग.
असू दे की, तुला वापरताना प्रत्येक वेळा आठवण येईल.
आठवण झाली पाहिजे है का नाही?
मग काय, पैसेच काय जाते उद्या जाते.
भावाकडून गिफ्ट आहे इकडे.
हा बहिणी, अगं तुला खरं सांगू का, डीमार्ट मध्ये गेलो सामान घेताना यांचं हे घे ते घे असं पळत होते. मी म्हणलं मला आज खरंच असं वाटत होतं तुम्ही तुमच्या बहिणीकडे
पल्लवी आता इथं तुम्हाला सांगताना ऐकलंच असेल की तिची दादांना माझ्यासाठी गिफ्ट घेताना किती सारी धांदल उडाली होती आणि माझ्यासाठी काय घेऊ आणि काय नाही असं सचिन दादांना झालं होतं. खरं तर सचिन दादांचा पण स्वभाव खूप प्रेमळ आणि खूप शांत आहे आणि खरं तर वेळात वेळ काढून दादा तिला इकडं घेऊन आले. मला त्याच्याबद्दल खरंच खूप भारी वाटलं आणि खरंच सचिन दादा परत एकदा मनापासून तुमचं thank you.
त्याला नवीन.
पास्त्यासाठी म्हणजे तुमची सोय चालली काय?
हा हो बघेल. हा मग काय, मी म्हणलं नॉनस्टिक मध्ये बघत होतं, पण नॉनस्टिक आम्ही पण वापरायचं बंद केले ना.
हां नॉनस्टिक मी पण तुला सांगते दोनच भांडीत माझ्याकडे, एक डोशाचा तवा काय नसतंय तसं.
मग मी झाकण होय.
पण एवढा खर्च कशाला ताई?
काय म्हणते त्या माहिती मला, आता भाजी चांगली झाली का मी म्हणणार दादा आणलेल्या कढईत केले म्हणून चांगली झाली.
हा.
माझ्या भावाने दिलेल्या कडे केली
अगं पण कशाला एवढा खर्च करायचा?
सर ना.
असू दे का त्याला काय होतं.
तरी म्हणते ते पास्त्याची सोय झाली, आता नवीन कडे झाली पास्त्या. कुणाचं काय कुणाचं काय.
हा मग काय
इथं आता आहोंना आणि दादांना मी किचनमध्ये बोलवून घेतलं आणि आहोंना दाखवत होते मी पल्लवी आणि दादा किती काय काय घेऊन आले तर ते. आणि इथं आस्ताच लड्डूसोबत खेळायचंही चाललं होतं.
चालू होत.
मानपाट भरूनच तर बनवलं.
मग काय
बघू.
लागलं ती. इथं आता माझ्या हातात जे तुम्ही मंगळसूत्र बघताय ना, पल्लवीची खरं तर जॉईंट फॅमिली आहे आणि त्या सगळ्या व्यापातून तिनं वेळात वेळ काढून माझ्यासाठी हे मंगळसूत्र बनवून गिफ्ट आणलं होतं. आणि समोर एवढी सगळी गिफ्ट आपल्यासाठी किंवा आपल्या फॅमिलीसाठी आणलेत कोणीतरी, हे बघून आहो खूप इमोशनल झाले होते. आणि आहोंना इमोशनल झालेलं बघून पल्लवीसुद्धा खूप इमोशनल झाली. पल्लवीचं एवढं कौतुक करण्यामागचं कारण म्हणजे पैशाने श्रीमंत खूप लोक आहेत ह्या जगामध्ये, परंतु पैसा असूनसुद्धा मनाने श्रीमंत असणारी लोकं माझ्या मते कमी आहेत.
रडायला लागली.
आणि खरं तर पल्लवीची फॅमिली म्हणजेच आता ती माझीसुद्धा फॅमिली आहे, तर ती फॅमिली अशी आहे की त्यांच्याकडं सगळं काही आहे, पैसा आहे, सगळं आहे, सगळं आहे. एवढं सगळं असतानासुद्धा ती मनाने खूप श्रीमंत आहेत, हीच त्यांची खरी श्रीमंती आहे. म्हणून मला त्यांचं जास्तीचं म्हणजे कौतुक वाटतं. इथं आता आम्ही खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या, एकमेकांच्या फॅमिलीतले सुखदुःखाचे क्षण अगदी प्रामाणिकपणे जसे खरे आहेत तसे एकमेकांशी शेअर केले. कारण एखादं नातं जेव्हा आपण पारदर्शक जेवढं बनवू ना तेवढं ते नातं खरं तर खऱ्या अर्थाने जास्त कनेक्ट होतं. ह्यांनी म्हणले नको नको मला केकेची बासुंदी आणायची, आता त्यात भांडणं लागली तुमचं करायचं का माझं म्हणल्यावर तुमच्या एक आयटम म्हणणे.
आस्था गुलाबजामुन, आस्था गुलाबजामुन खायचे.
इथं बंद केलंय पण आडवा तसं.
काय?
रुमाल घेतलाय का दीदी?
हो, मी घेतलाय. चल हड. चिंगू आहे, चिंगू चिंगू श्रीवल्ली झाली.
चिंगे. इथं आता आमचं जेवण वगैरे झालं. मस्त तासभर सगळ्यांनी गप्पाही जेवण झाल्यानंतर केल्या आणि म्हटलं चला, आरव आणि आस्था छोटे आहेत आणि त्यांना खेळण्यासाठी आनंदी गणेश मंदिर येतं छान असे पाळणे वगैरे आहेत, वातावरण खूप छान आहे, देवदर्शनही होईल आणि त्या दोघांनाही नंतर या मामाच्या गावाला येण्यासाठी काहीतरी ओढ लागावी यासाठी म्हटलं चला थोडंसं जाऊन बाहेर फिरवून त्यांना आणावं.
आस्था.
म्हणून आता इथं आम्ही आनंदी गणेश मंदिरला दर्शनासाठी चाललो आहे. आणि आजचा vlog खूप मोठा होतोय म्हणून मी दोन पार्टमध्ये अपलोड करते, तर तो उद्याचा पार्टही नक्की बघा. आणि पल्लवीज डेली vlog हे पल्लवीचं यूट्यूब चॅनल आहे, तर त्याला सबस्क्राईब करा. त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नक्की देईन. या व्लॉगचा पुढचा पार्टसुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे उद्या आपला येणारा vlog बघायला विसरू नका. आणि आजचा vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा. नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.